I P O म्हणजे काय? I P O म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफरिंग. थोडक्यात, एखादी कंपनी आपल्या व्यवसायासाठी भांडवल उभं करताना जेव्हा सामान्य गुंतवणूकदारांना त्यांचे शेअर्स पहिल्यांदाच विकते त्याला I P O किंवा इनिशियल पब्लिक ऑफरिंग असं म्हणतात. इथं पहिल्यांदाच विकते हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, कारण ती कंपनी पहिल्यांदाच शेअर मार्केटमध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे कुठलीही कंपनी पहिल्यांदाच आपले शेअर सामान्य गुंतवणूकदारांना विकते तेव्हा त्याला I P O किंवा इनिशियल पब्लिक ऑफरिंग असं म्हणतात. पण कंपनी I P ओच्या माध्यमातूनच भांडवल उभं का करते? त्यांना इतर पर्यायसुद्धा आहेत, मग ते का वापरत नाही? उदाहरणार्थ बँकेकडून कर्ज घेणे, कंपनीची मालमत्ता विकणे किंवा स्वतःजवळचे पैसे वापरणे किंवा बॉन्ड्स विकणे इत्यादी पर्यायांचा कंपनी वापर का करत नाही? तर मंडळी, याचं उत्तर आपण एक एक करून बघूया. कुठलीही कंपनी जेव्हा शेअर बाजारात पहिल्यांदाच येते तेव्हा त्या कंपनीचं बाजारात चांगल्यापैकी नाव झालेलं असतं. ती कंपनी तेवढी मोठी झालेली असते, म्हणजेच व्यवसायातली त्यांची प्राथमिक फेरी त्यांनी पार केलेली असते आणि आता त्यांना त्यांचा व्यवसाय वाढवायचा असतो. अशा वेळी जर कंपनीने बँकेचं कर्ज काढलं तर त्या कर्जाची रक्कम खूप मोठी असेल, तसंच त्यांना लगेचच त्या कर्जाचे हप्ते फेडत बसावे लागतील. यामध्ये व्याजाच्या रूपात जास्त पैसे तर जातीलच, पण ते कर्ज फेडण्याचं मोठं दडपणसुद्धा त्या कंपनीवर असेल. याचा त्यांच्या व्यवसायावर नकळत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे बँकेच्या कर्जाचा पर्याय या ठिकाणी बाद होतो. दुसरा पर्याय आहे मालमत्ता विकणे किंवा स्वतःजवळचे पैसे वापरणे. पण कुठलाही व्यवसाय करताना एवढ्या मोठ्या कंपनीला त्यांच्याजवळ काही प्रमाणात मालमत्ता तसंच काही रोख रक्कमसुद्धा ठेवावी लागते. त्याला रिझर्व्ह फंड असं म्हणतात. या रिझर्व्ह फंडाचा उपयोग जर कंपनी नुकसानीत गेली तर देणी चुकती करण्यासाठी होतो. त्यामुळे मालमत्ता विकणे किंवा स्वतःजवळचे पैसे वापरणे हे पर्याय निवडल्यास कंपनी शेअर मार्केटमध्ये लिस्ट होण्यासाठी अडचणी येतील, म्हणून हा पर्यायसुद्धा इथं बाद होतो. तिसरा पर्याय आहे बॉन्ड्सचा. पण सामान्यपणे कंपनीचा एखादा प्रोजेक्ट उभा करायचा असेल तर त्यावेळी बॉन्ड्स विकले जातात, पण कंपनी एक्सपांड करताना बॉन्ड्सचा पर्याय शक्यतो वापरत नाही. तसंच बॉन्ड्स विकल्यावर कंपनीला बॉन्ड्स धारकांना व्याजाच्या रूपात फिक्स रिटर्न द्यावे लागतात आणि हे सुद्धा एक प्रकारचं दडपण आणू शकतं. त्यामुळे हा सुद्धा पर्याय इथे बाद होतो. त्यामुळे कंपनी आपले शेअर्स विकण्याचा पर्याय निवडते. पण याचा कंपनीला काय फायदा होतो? तर त्यांना आवश्यक ते भांडवल मिळतं, तसंच लगेच कुठलीही परतफेड करावी लागत नाही. उदाहरणार्थ कुठल्याही प्रकारचं व्याज देणे किंवा कर्ज फेडणे किंवा बॉन्ड्स वगैरेसाठीचा परतावा अशा प्रकारचं काही करावं लागत नाही. त्यामुळे कंपनीला त्यांचा व्यवसाय वाढवण्याकडे चांगल्या प्रकारे लक्ष देता येतं. पण मग इथं कंपनीची जबाबदारी संपली का, की या बाबतीत कंपनीला स्वतःहून आपल्या शेअर होल्डर्सना काही द्यावं लागतं? तर फक्त त्या बाबतीत त्यांना चांगला परफॉर्मन्स द्यावा लागतो, ज्यामुळे कंपनीचा व्यवसाय वाढेल, त्यांचं मार्केटमध्ये अजून नाव होईल आणि त्यामुळे त्यांच्या शेअर्सची भाववाढ होईल, पर्यायाने त्यांच्या शेअर होल्डर्सना फायदा होईल.
दुसरं म्हणजे जेव्हा कंपनीला जास्त फायदा होईल तेव्हा त्यांच्या शेअर होल्डर्सना डिव्हिडंडसुद्धा द्यावा लागतो. डिव्हिडंड देणं कंपल्सरी नसलं तरी कंपनीची पत राखण्यासाठी सुद्धा कधीकधी डिव्हिडंड द्यावा लागतो. तर प्रामुख्याने याच दोन गोष्टी कंपनीला परतावा म्हणून द्याव्या लागतात. थोडक्यात कंपनीला वेगळं काहीच करावं लागत नाही, कारण व्यवसाय वाढवणे हे तर कंपनीचं उद्दिष्टच आहे आणि डिव्हिडंडसुद्धा जास्त फायदा झाला तरच द्यावा लागतो. आणि या बदल्यात त्यांना मिळतं त्यांना हवं असलेलं भांडवल, ते सुद्धा कुठल्याही प्रकारच्या कर्जाशिवाय, व्याजाशिवाय. आणि हा एक स्वस्त आणि फायदेशीर सौदा नक्कीच आहे, म्हणूनच कंपन्या I P O बाजारात घेऊन येतात. पण I P ओद्वारे मिळणारे शेअर्स मिळवायचे कसे? मंडळी, I P ओद्वारे मिळणारे शेअर्स तुम्हाला दोन प्रकारे मिळू शकतात, ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने. पण दोन्ही पद्धतीने I P ओचे शेअर्स मिळवण्यासाठी तुम्हाला डीमॅट खातं मात्र सुरू करावं लागतं, कारण कुठलेही शेअर्स डीमॅट खात्यामध्ये जमा केले जातात. तसंच तुमचं एखाद्या बँकेत बचत खातंसुद्धा असावं लागतं, कारण त्याशिवाय तुमचे शेअर्सचे आर्थिक व्यवहार होऊच शकत नाहीत. ऑनलाईन पद्धतीने I P ओचे शेअर्स मिळवण्यासाठी तुमचं ज्या ब्रोकरकडे किंवा बँकेमध्ये डीमॅट खातं असेल त्यांच्या वेबसाईटवर किंवा मोबाईल ॲप्लिकेशनमधून तुम्हाला प्रथम अर्ज करावा लागेल. या अर्जामध्ये आवश्यक ती माहिती भरून शेअर्सची रक्कम भरावी लागेल. त्यानंतर जर तुमचा अर्ज I P ओसाठी निवडला गेला तर तुम्हाला संबंधित I P ओचे शेअर्स मिळतील. ऑफलाईन पद्धतीने शेअर्स मिळवण्यासाठी सुद्धा तीच पद्धत असते जी ऑनलाईन अर्ज करताना असते. फक्त फरक एवढाच असतो की इथे तुम्हाला एका छापील अर्जावर सगळी माहिती भरून द्यावी लागते आणि योग्य ती रक्कम भरावी लागते. त्यानंतर जर तुमचा अर्ज I P ओसाठी निवडला गेला तर तुम्हाला संबंधित I P ओचे शेअर्स मिळतील. I P ओचे छापील अर्ज तुम्हाला तुमच्या ब्रोकरकडे किंवा संबंधित बँकेत मिळतील, तसंच त्यांच्या वेबसाईटवर सुद्धा मिळतील, फक्त ते तुम्हाला प्रिंटआउट काढून घ्यावे लागतील. आता एखाद्या कंपनीचा I P O निघणार आहे हे आपल्याला कळतं कसं? तर ही माहिती तुम्हाला तुमच्या ब्रोकर किंवा बँकेकडून ईमेल, मेसेजेस किंवा व्हॉट्सॲपद्वारे मिळते. तसंच ही माहिती तुम्हाला न्यूज चॅनलवर सुद्धा मिळते. शेअर मार्केटसंबंधी माहिती देणाऱ्या वृत्तपत्रांमधून सुद्धा ही माहिती तुम्हाला मिळते. तसंच सोशल मीडिया आणि मित्रमंडळींकडून सुद्धा ही माहिती तुम्हाला मिळू शकते. पण I P ओचे फायदे आणि तोटे काय काय आहेत? मंडळी, I P ओचे फायदे आणि तोटे बघण्याआधी आपण बघूया शेअर मार्केटचे दोन प्रमुख प्रकार. पहिला प्रकार आहे प्रायमरी मार्केट, म्हणजे कुठलेही शेअर्स पहिल्यांदाच ज्या मार्केटमध्ये विकले जातात त्या मार्केटला प्रायमरी मार्केट असं म्हणतात. थोडक्यात I P ओद्वारे मिळणारे शेअर्स ज्या मार्केटमध्ये विकले जातात त्या मार्केटला प्रायमरी मार्केट म्हणतात, कारण हे शेअर्स कंपनीकडून थेट सामान्य गुंतवणूकदारांना मिळतात, म्हणजे ते प्रथमच मिळत असतात, म्हणून त्याला प्रायमरी मार्केट म्हणतात. दुसरा प्रकार आहे सेकंडरी मार्केट, म्हणजे आपण ज्याला शेअर मार्केट म्हणून ओळखतो ते ॲक्च्युली सेकंडरी मार्केट असतं. थोडक्यात सामान्य गुंतवणूकदार एकमेकांमध्ये शेअर्सची खरेदी आणि विक्री ज्या मार्केटमध्ये करतात त्याला सेकंडरी मार्केट असं म्हणतात. म्हणजे कुठलीही कंपनी I P ओद्वारे शेअर्स थेट सामान्य गुंतवणूकदारांना विकते त्याला प्रायमरी मार्केट म्हणायचं, आणि तेच शेअर्स जेव्हा गुंतवणूकदार एकमेकांना विकतात त्याला सेकंडरी मार्केट म्हणायचं.
आता आपण बघूया I P ओचे फायदे आणि तोटे. हे फायदे आणि तोटे आपण गुंतवणूकदारांच्या दृष्टीने बघणार आहोत, कारण आपला चॅनेल गुंतवणूकदारांच्या फायद्यासाठी सुरू करण्यात आलेला आहे. तर मंडळी, I P ओचे फायदे आणि तोटे हे शेअर मार्केटमध्ये मिळणाऱ्या शेअर्ससारखेच असतात, कारण I P O आणि शेअर मार्केटमध्ये मिळणारे शेअर्स यामध्ये प्रामुख्याने फरक फक्त एकच असतो की I P ओद्वारे मिळणारे शेअर्स थेट कंपनीकडून मिळतात. म्हणजे आपण मगाशी प्रायमरी आणि सेकंडरी शेअर मार्केटमधला जो फरक बघितला तेवढाच फरक असतो. त्यामुळे शेअर मार्केटमध्ये मिळणाऱ्या शेअर्ससारखेच फायदे I P ओमध्ये मिळणाऱ्या शेअर्सला सुद्धा मिळतात. उदाहरणार्थ भाववाढीतून मिळणारा फायदा, डिव्हिडंड, बोनस किंवा इतर फायदे. तुम्हाला हे फायदे नीट समजावून घ्यायचे असतील तर त्यावर एक व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आपण आधीच अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तसंच आत्ता आय बटनमध्ये सुद्धा ती लिंक दिसत आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. तर मंडळी, ही होती I P ओची थोडक्यात माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.